जन्म हे देखील फार मोठं दुःख आहे, म्हणूनच आपण गर्भवास म्हणतो, गर्भसुख कधी म्हणत नाही. आता या गर्भवासाचं वर्णन भगवान श्रीकृष्ण एका ओवीमध्ये करत आहेत. अध्याय नंबर दहा, ओवी नंबर चारशे एकोणतीस. देव म्हणतात, विष्ठालेपु चहूकडे,
विष्ठालेपु चहूकडे,
नाकी तोंडी कृमी किडे,
नाकी तोंडी कृमी किडे,
गर्भवासीचे कष्ट गाढे,
गर्भवासीचे कष्ट गाढे,
कोणा पुढे सांगेल.
कोणा पुढे सांगेल.
अर्थ लक्षात घ्या की एका गर्भामध्ये असलेल्या बाळाला चारी बाजूंनी मलमूत्रांचा लेप लागलेला असतो, नाका तोंडामध्ये किडे शिरलेले असतात आणि अशा प्रकारे गर्भवासातील दुःख कोणाला सांगावे असा प्रश्न या ठिकाणी या ओवीमध्ये येत आहे. आता लक्षात घ्या की काय अवस्था त्या लहान बालकाची असते. मनुष्य जन्मामध्ये जे खरे दुःख आहे ते चार आहेत. वेदांमध्ये हा मंत्र आहे, जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्मबंधने. म्हणजे कोणताही व्यक्ती असो या जगामध्ये, कितीही श्रीमंत असो, त्याला या चार गोष्टींचं दुःख भोगावंच लागतं. आणि ते चार दुःख कोणते? जन्म, मृत्यू, रोग आणि म्हातारपण. म्हणून या चारमधील लोकांना वाटेल की जन्म हे कसं काय दुःख, तर जन्म हे कसं दुःख आहे हे या ठिकाणी देव सांगत आहेत. गर्भवास कसे आहेत, गर्भसुख नसून ते गर्भवास आहेत, ह्याचं वर्णन या ठिकाणी देव सांगत आहेत. जेव्हा आई गरोदर असते तेव्हा आईच्या पोटामध्ये जो बाळ असतो, जठराग्नी त्याला मलमूत्राच्या चिखलामध्ये नऊ महिने खाली तोंड करून त्याला शिजवीत असते. त्याचप्रमाणे जेव्हा गरोदर असते तेव्हा आई जर कडू, आंबट, तिखट वगैरे पदार्थ खाऊन आपले डोहाळे पुरवत असेल, त्यावेळी गर्भात असलेल्या बालकाच्या अंगावर कातडीसुद्धा नसते आणि त्याचे संपूर्ण अंग भाजून निघते. इतका त्रास त्या जीवाला होत असतो. अशा प्रकारे गर्भामध्ये त्या जीवाला होणारा त्रास आईवडिलांना सुद्धा समजत नाही. तेथे दुःखातून सोडविणारा दुसरा कोणीही नाही. त्या जीवाचे क्लेश तो फक्त तो जीवच जाणत असतो. तो त्या भगवंताला तिथून प्रार्थना करतो की मला ह्या नरकातून बाहेर काढ, मी आयुष्यभर तुझं स्मरण करीन, अशी प्रार्थना तो बाळ, तो जीव आत उदरामध्ये करत असतो. परंतु जसं तो जन्माला येतो तसं तो विसरून जातो देवाला दिलेला शब्द.
तो जन्माला येतो ते सुद्धा अशा नरक या द्वारातून येतो जे नेहमी मूत्राची मोरी असते, रोज नव्या नरकाची खाण असते, विटाळशीचे रक्त वाहण्याचं द्वार असते आणि त्यातून जीव जन्माला येत असतो. असंख्य यातना त्याला भोगाव्या लागतात. विटाळशीचे अपवित्र रक्त गोठूनच आपलं हे शरीर तयार झालेलं असतं, पण आपण स्वतःला खूप पवित्र समजत असतो. ॲक्च्युली हे अपवित्र रक्ताचं गोठलेलं मांस म्हणजे आपलं शरीर आहे. अशा प्रकारे गर्भवासाहून अधिक दुसरे दुःख कोणते? इतका त्रास त्या जीवाला सहन करावा लागतो. एक जन्म घेतला तर तिथं तो संपत नाही विषय, आणि मरणाच्या वेळी जर वासना शिल्लक राहिली तर परत जन्माला यावं लागतं. अशा प्रकारे कोट्यावधी जन्म मरणाचे चक्र मध्ये हा जीव अडकलेला आहे आणि कोट्यावधी जन्मांमध्ये हा जीव दुःख भोगतच आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, दुःखाशी कारण जन्म घ्यावा. म्हणून दुःख भोगण्यासाठीच आपला हा जन्म आहे. परंतु आपण मग ह्या मनुष्य शरीरात येऊन ह्या दुःखातून मुक्त होण्यासाठी हे शरीर देवाने दिलेलं आहे, ते न जाणता आपण परत वासना वाढवून परत जन्म घेण्याची तयारी करत असतो. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम जननी जठरे शयनम, असं आपले गत आपले झालेली आहे. म्हणून मनुष्य देहात आल्यानंतर वासनांचा त्याग केला पाहिजे आणि भगवंताचं भजन केलं पाहिजे, जेणेकरून परत परत आपल्याला हे जन्म मरणाचे चक्र भोगावे लागणार नाहीत.